नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांसाठी अकरा जूनची खुश खबर, मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन. राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्के वाढ करण्याबाबत. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्के वाढ करण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन. तर चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुश खबर आहे. महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्के वाढ करण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. या बातमीबद्दल सविस्तर अपडेट आताच्या घडीचे सर्वात मोठे असणारे हे अपडेट आहे. हेच अपडेट जाणून घेण्यासाठी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी व कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला तर पाहूया महत्त्वपूर्ण आजचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाचे आयोजन लवकरच करण्यात येणार आहे. सदर बैठकीमध्ये राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे तसेच निवृत्तीधारकांना वाढीव डीए लागू करण्यात येणार आहे. देशामध्ये नऊ जून पासून खऱ्या अर्थाने आता आचारसंहिता उठली आहे. आता आचारसंहितेचे कारण सांगता येणार नाही. यामुळे राज्यातील विविध प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठकीमध्ये निर्णय घेतले जाणार आहे. यामध्ये राज्यातील शेतकरी, कर्मचारी आणि निवृत्तीधारक, वेतनधारक इत्यादीच्या विविध प्रलंबित प्रश्नावर असणाऱ्या महत्त्वपूर्ण बाबीवर निर्णय घेतले जाणार आहे. महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणार.
मित्रांनो, राज्य शासन सेवेतील सरकारी व निम सरकारी आणि जिल्हा परिषद मधील सर्व कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी व निवृत्तीधारक केंद्र निवृत्तीधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के डीए बाबत निर्णय घेतला जाणार आहे आणि यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के डीए वाढ लागू होईल आणि ही वाढ जून पेड इन जुलै वेतन देयकासोबत मिळणार आहे. वाढीव डीए सुद्धा बातमीत मिळणार, वाढीव डीए सुद्धा देण्यात येण्याची बातमी आहे. माहे जून पेड इन जुलै वेतन देयकासोबत कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के डीए प्रत्यक्ष दिला जाणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तर माहे जानेवारी ते मे काळाच्या मधील कालावधीमधील डीए फरकाची रक्कम सुद्धा जूनच्या वेतनासोबत दिली जाणार आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक जूनच्या शेवटच्या आठवड्यात होणार म्हणजे होणार आणि प्रश्न निकाली लागणार म्हणजे लागणार. मित्रांनो, कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक नियोजित केली जाणार असून त्यात विविध प्रलंबित बाबीवर निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती समोर येते. त्याचप्रमाणे कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रलंबित महागाई भत्ताची वाढ दिली जाणार आहे. कर्मचाऱ्यांच्या डीए बाबतचा अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून आपली मागणी जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पूर्ण हो ही ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. See you again next video. Don't worry about it. Best of luck for your future life, my friends. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.